जत पूर्व भाग तसेच मंगळवेढा सांगोला परिसरात शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट आले असून गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र भुयारमठ येथे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी वरुणराजाला साकडे घातले आणि प्रार्थना केली. मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तसेच भुयारमठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र भुयारमठ या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गुरुपूजा, गोपाळकाला, महाप्रसाद असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक शशिकांत दुसरकर, ॲडव्होकेट जमखंडी, कोरे महाराज सोलापूर, रेवणसिद्ध वनमराठे सोलापूर, ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे आदी उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त भाविक भक्तांनी श्री संत बागडे बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेतले तसेच आपले गुरु हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे दर्शन घेऊन गुरुदक्षिणा दिली. यावेळी प्रदक्षिणा, दिंडी, उघड्यांचे कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाले. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडे बाबा तसेच श्री विठ्ठलाला प्रार्थना केली आणि वरुणराजांना साकडे घातले. परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांवर पाऊस नसल्याने दुबार पेरणीचे संकट आले आहे. नजीकच्या काळात पाऊस झाला नाही तर या परिसरात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे चांगला पाऊस व्हावा यासाठी पांडुरंगाकडे प्रार्थना केली. गोपाळकाला आणि दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते दहीहंडी फोडल्यानंतर गोपाळकाला करण्यात आला. सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या पवित्र भूमी भुयार या ठिकाणी बागडेबा आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने मोठा उत्सव या ठिकाणी पार पडतोय. आणि आज आम्ही गुरुच्या चरणी प्रार्थना केली की पाऊस थोडाफार झाला आणि झाल्यानंतर पुन्हा पाऊस तितक्याच तीव्रतेने बंद झाला. हे बळीराजा सुकावलेला आहे, याला शांत करण्यासाठी, याला समाधान करण्यासाठी पाऊस पडावा अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबाच्या चरणी प्रार्थना केली. आलेले सगळे भक्तिमंडळ आज शिष्य गुरुला दक्षिणा देण्याचा किंवा गुरुला भेटण्याचा दिवस आहे, पण आज शिष्य गुरुला भेटले पण गुरुकडून आशीर्वाद काय मागितला तर आमच्या ह्या सर्व जत तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, ह्या भागातील जे मंडळी प्रत्येक वेळेस पावसापासून वंचित आहेत यावेळेस देखील समाधानकारक पाऊस पडावा आणि शेतकरी ज्यांनी पेरणी केली आहे त्यांना दुबारी पेरणीची वेळ येऊ नये अशी पांडुरंगाच्या चरणी सर्व भक्त मंडळींनी प्रार्थना केली आहे. आणि 100% आमचं गारण पांडुरंग ऐकेल हीच मागणी आम्ही पांडुरंगाच्या चरणी करतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु बागडे महाराज की
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.